अस्सलाम वालेकुम, मैं एमएलए आमदार हारून खान आप तमाम लोगों से गुजारिश करना चाहता हूं कि फ़लस्तीन में, गाज़ा में जो इसराइल की तरफ से जिस तरह से बेहूदगी की जा रही है, जिस तरह से कत्लेआम किया जा रहा है, उसके खिलाफ में मुंबई में एक प्रोटेस्ट गैदरिंग की जा रही है फ्रेंड्स ऑफ फ़लस्तीन इस ऑर्गेनाइजेशन की तरफ से। जुमे के दिन 10 अक्टूबर 3 बजे आज़ाद मैदान मुंबई, इस जगह पर ये प्रोटेस्ट रखा गया है। आप तमाम लोगों से मोअद्दबाना गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में इस तहरीक में शामिल हो, इस प्रोटेस्ट में शामिल हो और गाज़ा के लोगों के लिए अपनी हमदर्दी आप दिखाएं और फ्रेंड्स ऑफ फ़लस्तीन इस ग्रुप की हिमायत के लिए आप आगे आए।
तर राजकीय स्वार्थासाठी किंवा आपली राजकारणामधील जे खुर्ची आहे तो खुर्ची अबाधित ठेवण्यासाठी कोण कुठल्या पायरीला जाईल आणि कोण नेमकं काय काय करेल काही सांगता येत नाही मित्रांनो. जो काही वारसा बाळासाहेबांनी चालवला तो वारसा उद्धव ठाकरे यांना पेलवलाच नाही. आज बाळासाहेब हयात असले असते तर आज त्यांना सगळ्यात मोठा पश्चाताप तोच झाला असता. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला आज एका अशाच विषयावरती बोलायचं आहे. आता नेमकं भारताच्या मुद्द्यावरती ज्यावेळेस हिंदूंना मारलं जातं, एका वेळेस हिंदूला पहलगाममध्ये धर्म विचारून मारला गेला, एकाही महिलेला टच न करता फक्त पुरुषांनाच मारलं गेलं, त्या महिलांना विधवा करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं गेलं की जाऊन मोदीला सांग. आणि ते मोदीनं सांगितलंही, मोदीनं ऐकलं, त्यांनी सांगितलंही. 150 किलोमीटर आत घुसून त्यांनी त्यांचे तळ उद्ध्वस्त केले, त्या हरामखोराला मारून टाकलं. पण तेही धर्म आणि माणुसकी सोबत ठेवून त्या ठिकाणी फक्त आतंकवादी मारले गेले, तेथील एक सामान्य नागरिकाला एकही इजा पोहोचली नाही. हे आमची शिकवण आहे. मग आता त्या पहलगाम विषयी बोलताना हे कधी काय बोललेत तो? अहो, त्यांनी धर्म विचारून मारलाच नाही, आतंकवाद्याला धर्म नसतो, म्हणजे त्या विषयावरती यांना बोलावं असं वाटलं नाही. तो हमला झाला त्यावेळेस उद्धव साहेब लंडनला होते, त्यांनी त्यावरती एक ट्विटही केले नाही. तर संजय राऊत हे रान पेटवायचे, राहुल गांधी जे वाजवतात ते इथं वाजवायचे. दिसायचं आहे की बारसा आहे की लग्न आहे ते काहीच बघायचं नाही, फक्त वाजायची ऑर्डर भेटली खाली वाजवायचे कामं झाले.
आणि यांच्या तोंडातनं कधीच शासनासोबत आपले आहोत किंवा भारतीय सैन्यासोबत आम्ही आहोत यांनी कधीच नाही बोललं. उलट यांनी आर्मीवरती संशय घेतला, भारतीय आर्मीवरती संशय, PM वरती संशय, पहलगाम हल्ल्याविषयी संशय. तो हल्ला कोण घडवलाय? तर तो हल्ला भाजपने घडवून आणलाय. अरे काय हे नेरेटिव्ह आणि काय हे तुम्ही ते लावून धरलं होतं. पण आता तुम्हाला व्हिडिओतनं हे सांगायचं आहे की देशामध्ये काही होऊ द्या, त्यांचं काही देणं घेणं नाही, पण फिलिस्टाईन जे आहे, फिलिस्टाईनमध्ये शांतता नांदावी, तेथील लोकांवरती अन्याय होतोय इस्रायलद्वारे, तो अन्याय होऊ नये, गाझा पट्ट्यातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या ठिकाणी शांती असायला पाहिजे, म्हणून त्यांच्या सपोर्टसाठी या ठिकाणी मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी एक मोर्चा निघणार होता. बघा, वर्सोव्याचे आमदार हारून खान हे आमदार उबाठा गटातील आहेत वर्सोव्याचे. त्यांनी सांगितले फ्रेंड्स ऑफ पॅलेस्टाईनसाठी आम्ही अपील करतोय. त्यांनी व्हिडिओ पोस्ट केला एक, ते सांगतात की मी शिवसेनेचा आमदार वर्सोव्याचा हारून खान, फ्रेंड ऑफ पॅलेस्टाईन, त्या ठिकाणी जे काही अन्याय होतो त्या लोकांवरती, त्यासाठी फ्रेंड्स ऑफ पॅलेस्टाईनसाठी आपण अपील करूया आणि 10 ऑक्टोबरला आपण ठीक दुपारी 3 वाजता आझाद मैदान या ठिकाणी येऊन आपण सपोर्ट हा पॅलेस्टाईनला करू. आता मला या ठिकाणी प्रश्न एकच पडतोय, अहो हे शिवसेना कोणते नाही? उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळं गेलं, हे नाव सुद्धा जायला पाहिजे, हे त्यांना नाव सुद्धा शोभत नाही असं मला वैयक्तिक वाटतं. पहलगाम विषयावरून संशय घेणारे त्यांचे लोक पॅलेस्टाईनसाठी मोर्चा काढत आहेत. बघा, नेमकं लोकांनी यांना का नाकारलं याचं उत्तर तुम्हाला यामध्ये मिळेल. हे अशा लेवलचं राजकारण मित्रांनो चाललंय. मग या ठिकाणी 10 तारखेला मोर्चा होता, आंदोलन होतं, पण त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने ते नाकारलं. त्यामुळं ते आता प्रतीक्षा करत आहेत की आता नेक्स्ट तारीख कधी मिळेल. कशा करता या पॅलेस्टाईनमध्ये शांतता राहावी त्यासाठी यांना इथं आंदोलन करायचं आहे, पण भारतामध्ये कसे भारताचा नेपाळ होईल, जनरेशन झेड होईल, यासाठी हे महाराष्ट्र पेटवायला निघाले होते. याची सुरुवात ह्यांनी नाशिकमधून केली सुद्धा होती. तर राऊतांनी बोलून दाखवलं सुद्धा होतं की या ठिकाणी यामध्ये आम्ही सर्वांना अपील करतोय की आम्हाला इथं जेन झेड घडवायची आवश्यकता पडेल किंवा पडण्याची गरज सुद्धा आहे. आणि त्यांनी धमकी दिली होती की या ठिकाणी आम्ही जनरेशन झेडला समोर घेऊन नेपाळ करू.
म्हणजे भारतामध्ये अशांतता पसरवायची कामं करायचे, इथली शांतता भंग करायची, सरकारच्या विरोधामध्ये इथं जनरेशन झेड करायचा प्रयत्न करायचा, नेपाळसारखं तख्ता पालट करायचा प्रयत्न करायचा, शासन कोसळवायचा प्रयत्न करायचा आणि शांतता साठी आंदोलन इथं करायचं. कोणासाठी? फिलिस्तीनसाठी. ज्यावेळेस भारतामध्येच पश्चिम बंगालला बॅनर्जी सरकारमध्ये ज्यावेळेस हिंदूंना मारलं गेलं होतं त्यावेळेस कुणाला वाटलं नाही की शांततेसाठी आपण मोर्चा काढू. ज्या ठिकाणी बांगलादेशला जे काही प्रकरण घडलं त्यामध्ये वाटलं नाही की आपण असे मोर्चे काढू. पण या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आव्हान करतात, ते पण ठाकरेंच्या. हा जर बघितलं तर हा खूप मोठा विरोधाभास मला वाटला, म्हणून आपण या विषयावरती बोललं पाहिजे असं मला वाटलं मित्रांनो, म्हणून याविषयी बोलतोय. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि आपली संस्कृती, आपल्या देशाविषयी प्रेम न करणारे लोक, त्याविषयी प्रश्न विचारणारे लोक, आपल्या आर्मीवरती प्रश्नचिन्ह करणारे लोक पॅलेस्टाईनची शांतता पाहतायत, हे किती मोठं हास्यास्पद आहे. तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.